शेतकरी मित्र, आपल्या समोर जे आहे केळीचे झाडं दिसते तर हे आष्टी आपली जी परतूर आष्टी आहे तिथलचे शेतकरी आमचे मित्र विष्णुपंत घुगे यांच्या शेतात आपण आज आलो आहे आणि त्यांच्या शेतातली ही केळीची व्हरायटी आहे, टिश्यू कल्चरची जी नाईन ह्या व्हरायटीचे रोपं ह्यांनी इथं लागवड केली होती. घडं बघा, एकदम मोठमोठे असे घडं पडलेले आहेत, चांगल्या ह्याला केळं पण चांगले लागलेले आहेत सगळे. केळाची संख्या चांगली आहे, फाण्याची संख्या चांगली आहे. बघा, एकदम चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. लागवड केल्याच्या नंतर ज्यावेळेस पाणी जरा कमी पडायला त्यावेळेस दोन्ही साईडनं ड्रीप पण आथरलं आणि आज रोजी त्यांच्या केळीला बघा किती मोठमोठाले असे घडं पडलेले आहेत. एकदम असा सुंदर आलेला बाग, दहा बारा अशा ह्या फाण्या
गुगल पे फॉर बिझनेसवर सहा हजार एक्क्याण्णव रुपये मिळाले.
अशा ह्या फाण्या पडलेल्या आहेत. आणि बघा, चांगल्या प्रकारे जर नियोजन जर केलं तर आपल्याला हे असं उत्पन्न मिळू शकतंय. आज रोजी पण तर ह्या वर्षी काय रेट आहे सध्या सोय ह्याला केळीला?
आजचे जरा भाव कमी झालेत.
हां, तरी
पंधरा दिवसापूर्वी भाव सोळाशे सतराशे रुपये होते, हजाराच्या आसपास झालेले आहेत.
सध्या एक हजारच्या आसपास. बघा, एक हजारच्या आसपास भाव झालेला आहे त्यांच्याकडे. इथं त्यांनी ह्या जी नाईन ह्या व्हरायटीच्या केळी लागवड केली आहे. घडं बघा तुम्ही, एकदम घडं भारी इथं. केळाची जी साईज आहे ही पण एकदम चांगली आहे, पुन्हा लांबी पण एकदम चांगली आहे. बघा, एक एक जवळपास आठ नऊ इंचापर्यंत अशी केळाची लांबी झाली आहे. एकदम भारी असा प्लॉट आणि नियोजन चांगलं आहे. त्यांनी ह्या झाडाचे जे काही आपले खालचे खालचे पानं काढलेले आहेत, पुन्हा आणखीन हे खाली जे नवीन रोप येत असतात आणि ह्या रोपामुळं पूर्ण आपले जे केळी हे सगळं अन्नद्रव्य खात असती, तर मग ते खालचे रोपं काढलेले आहेत, दोन्ही साईडनं ड्रीप आथरलेलं आहे. एकदम चांगल्या प्रकारचा ह्या प्लॉट बघून आनंद वाटला, म्हणून हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवासाठी केला. जरी कोणाला जर काही माहिती जर पाहिजे असेल तर हे आमचे मित्र आहेत विष्णुपंत घुगे, ह्यांच्याकडून पण तुम्ही माहिती घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर देईन त्यांचा. एकदम सुंदर आलेला प्लॉट. तुम्हाला आणखीन मी काही घडं दाखवून देतो. बघा, ह्यो का इथं एक बघा, ह्यो घड एकदम भारी भारी घडं आली इथं. हे इथं एक आहे, हे बघा, पुन्हा आणखीन दाखवतो, इकडे या आतमध्ये. आत आल्यावर तर पुन्हा आणखीन भारी भारी सापडते ना आपल्याला. हो का, इथं बघा. पण तर किती किलोपर्यंत घड भरत असतो एक?
सरासरी पंचवीस किलोपर्यंत भरतो.
पंचवीस किलोपर्यंत.
हम्म.
पंचवीस किलोपर्यंत घड भरण. आणि म्हणजे एका क्विंटलमध्ये चार जरी झाडं बसले, म्हणजे चार झाडं बसतात एका क्विंटलमध्ये म्हणायचं. बघा हे घड प्रत्येक जागेवर एकदम सुंदर असं नियोजन केलेलं आहे त्यांनी. परत आणखीन ह्या इकडे त्याच्या पलीकडचा घड दाखवतो. हे असे शेतकरी मित्र, ऊस शेती करीत असताना मला त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस अनुभव आला किंवा ऊस शेतीमध्ये बारा महिने आपल्याला ऊसाला पाणी द्यायचं आणि नंतर शेवटला जर ऊस जर कारखान्याला जर वेळेवर नाही गेला तर आपलं उत्पादन घटत असतंय. तर त्याच्यामुळं जे काही आपले शेतकरी आहेत त्यांना जर कोणाला जर ऊस शेती जर करायची नसेल आणि जर केळीच्या जर शेतीकडे जर वळा वाटत असेल तर त्यांनी नक्कीच हे टिश्यू कल्चरचं जी नाईन ह्या व्हरायटीची जरी लागवड केली तरी चालती. पण तर तुम्ही इथं रोपं लावले होते का काय केलं होतं नेमकं?
ते जी नाईनचं जे लागवड केलेली होती त्याचे जे नंतर गड्डा हे झालेला आहे येतो ते लावलेलं आहे.
हां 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 म्हणजे दुसऱ्याच्या शेतातून तुम्ही गड्डे आणले होते.
हो हो त्यांनी रोप त्यांनी रोप लावलं होतं.
हां, त्यांनी रोप आणलं होतं, हे म्हणजे सेकंड स्टेजचं.
हो हो हो.
हां हां म्हणजे फर्स्ट स्टेजचं त्यांनी अगोदर दुसऱ्या शेतकऱ्यांना लावलं होतं, त्यांच्या शेतातून ह्यांनी असे बारीक बारीक गड्डे काढून आणले होते. तशा पद्धतीतून त्यांनी ह्याची लागवड केली होती. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर ही शेती आवडली तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, केळीचे घडं बघा कसे येतं, एक नंबरची शायनिंग आहे ह्याला, केळाला. ह्या केळाची साईज बघा, लांबी बघा, ह्या पहा लांबी काय भारी एकदम. अशा प्रकारे जर समजा केळीचं उत्पादन जर आलं तर शेतकऱ्याला नक्कीच पैसे झाल्याशिवाय राहणार नाहीत. पण ते एक अंदाजे सांगा, अंदाजे की आता तुमच्या भागात ज्या शेतकऱ्यापाशी एक एकर केळी असती, एक एकर, तर एक एकर केळीच्या शेतकऱ्याला अंदाजे किती रुपयापर्यंत उत्पन्न होत असतंय?
ते भा भाव ठरण्यावर आहे, केळीचा भाव ठरण्यावर.
हा ना ना पण तरी पण आपण कमीच भाव धरला, एकदम चांगला भाव नाही धरला, मीडियम, कधी कमी लागन कधी जास्त लागन, पण तरी एक अंदाजे किती रुपये होते एका शेतकऱ्याला एक एकरमध्ये?
तरी कमीत कमी दोन लाखाच्या मागं पुढं.
बरं, जास्तीत जास्त किती रुपये झाले तुम्ही ऐकलेलं आहे समजा?
तीन साडेतीन लाख रुपये.
जास्तीत जास्त हां तीन साडेतीन लाख रुपये.
भाव भाव दोन हजाराचे जर पुढं असला तर तीन साडेतीन लाख रुपये.
हां, तीन साडेतीन लाख रुपये होते तर. हां, तर शेतकरी मित्रांनो बघा, आपण जर ऊस शेतीच्या जर मागं लागलो तर तर ऊस शेतीमध्ये आपल्याला एक पन्नास साठ टन सत्तर टन एवढा जरी ऊस झाला तरी आपला दोन लाख रुपयापर्यंत ऊसाचे उत्पन्न होऊ शकतं आहे. पण जर केळीसारखं जर उत्पन्न केलं तर त्यांनी आत्ता सांगितलं आहे की काही त्यांच्या भागातले असे शेतकरी आहेत की त्यांना तीन लाखापर्यंतसुद्धा उत्पन्न झालं आहे, तीन साडेतीन लाखापर्यंत. बघा, तर ज्या शेतकऱ्याला समजा जर केळीची लागवड जर करायची असेल त्यांनी टिश्यू कल्चरचं जी नाईन ह्या व्हरायटी जर लागवड केली तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न येऊ शकतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलायकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.